बस मित्रांनो, आपला मुंबईच्या राजाचं पण प्रथम दर्शन आपल्याला झालेलं आहे ह्या.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अवंतिका नरेश शमशान के वासी भूतो के नाथ कालो के काल बाबा महाकाल सरकार की, बाबा महाकाल सरकार की, बाबा महाकाल सरकार की। जय श्री महाकाल.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपला स्वागत आहे आपल्या व्लॉगिंग चॅनलमध्ये म्हणजेच एस थ्री जे व्लॉग्समध्ये. तर आज तारीख पाच सप्टेंबर आणि आज आहे mumbaicha raja आणि लालबागचा राजा प्रथम दर्शन. तर सध्या आपल्याबरोबर आहेत संकेत अरगडे. तर गेल्या वर्षी पण गणेश आगमनचे जेवढे पण व्लॉग होते किंवा गणेश दर्शन गणपती दर्शन व्लॉग होते तर त्याच्यामध्ये आपल्याबरोबरच होते. पण काही कारणास्तव सध्या आजचा प्रवास आमचा इथपर्यंतच आहे. ठीक आहे, थोडं म्हणजे ऑफिसचं काम हे या सर्व व्यतिरिक्त म्हणजे ह्या सर्व गोष्टींमुळे जरा आहे. तर आता सध्या प्रथम दर्शनसाठी मीच जाईल. बघू आता, बघू गर्दी तर झालीच असेल संध्याकाळच्या आता साडेसहा वाजायला आलेत. आता निघतोय जस्ट ऑफिसवरनं, बघू प्रयत्न करू आपण प्रथम दर्शन करण्याचा. काय बोलणार?
कुछ नहीं, ऑल the best आपको.
अरे thank you thank you thank you. आणि आज काय पाच सप्टेंबर आहे, तर आज कुठला दिन आहे आज?
आज अ, गुरु पूर्णिमा दिवस है.
अरे गुरुपौर्णिमा दिन आहे. मग क्या किधर है वो?
आज आपके लिए कुछ स्पेशल लाया मैंने, किटकैट डार्क, जो पिछले दो साल से मुझे गाइड कर रहे हैं, मेरे को राह दिखा रहे हैं.
अरे धन्यवाद धन्यवाद, thank you thank you thank you thank you. तर आपण सर्वांना पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, मोबाईल थोडा सायलेंटवर डालो दोन मिनिट.
आवाज आ रहा है क्या?
हां या ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर तेच आपलं संकेत अरगडे यांनी आपल्याला पण गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या, तसे आपण सर्व पण गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. बस आता खूप लेट होतं तर मी निघतो इकडून आता. चला मग भेटू आपण. ठीक आहे, चलो बाय.
Thanks.
चला मित्रांनो, मी आता करी रोडला पोहोचलो आहे. ठीक आहे, तर समजा जस्ट पाच मिनिटामध्येच आपण पोहोचू मुंबईच्या राजाच्या दरबाराजवळ. ठीक आहे, ऑलरेडी लेट झाला आहे, बघू आता काय कसं काय कार्यक्रम येते. मित्रांनो, गणेश गल्लीजवळ पोहोचलोय, समोरच बघू शकता आपण आपल्या मुंबईचा राजाचा प्रवेशद्वार आहे. एक नंबर, एकदम सुरेख. हे बघा आपल्या मुंबईच्या राजाचा मेन एंट्रन्स, मेन प्रवेशद्वार. ठीक आहे, हे सर्व आतमध्ये डेकोरेशन पण बघायला मिळेल. पोहोचलो मी, सुरेख डेकोरेशन आहे पण ठीक आहे, पहिले जाऊन येतो त्याच्यानंतरच आपल्याला भेट देतो. सध्या पोहोचले मी वरती, जो आपली मीडिया गॅलरी तिकडे. बघू आता पाच एक मिनिटामध्ये दर्शन चालू झालं ना तर आपल्याला पण दाखवतो. ठीक आहे, बघा समोरच आहे, पडदा वरती गेला की आपल्याला होईल दर्शन, प्रथम दर्शन आपल्या मुंबईच्या राजाचं.
प्रथम दर्शनाची वेळ झालेली आहे, कृपया याची सगळ्यांनी नोंद घ्यायची, कृपया सर्वांनी खाली बसून घ्यायचंय. गणपती बाप्पा!
फुल तुफान गर्दी आहे इकडे बघा, या बाजूला पण होता.
स्पीकरची जागा कोणी हलवू नका, स्पीकर सांभाळा. मुंबईच्या राजाचा, मुंबईच्या राजाचा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
यंदा या गणेश गल्ली मैदानात अवतरणार आहे बारा ज्योतिर्लिंगांपैकी तिसरं अतिशय खास शिप्रा नदीच्या काठी असलेलं स्वयंभू ज्योतिर्लिंग म्हणजे उज्जैन महाकाल. हे एकमेव असं ज्योतिर्लिंग आहे जे दक्षिणाभिमुख आहे. महाकालला उज्जैनचा राजा म्हणतात, कारण चंद्रसेन नावाचा एक राजा होऊन गेला. तो शिवाचा खूप मोठा भक्त होता. त्याची संपूर्ण प्रजा ही देखील शिवाची खूप मोठी भक्त होती. त्यामुळे या राज्यात शिवाचा वास होता. एकदा चंद्रसेन राजाच्या राज्याशेजारी असलेल्या रिपुदल नावाच्या राजाने चंद्रसेनच्या राज्यावर आक्रमण केले. याच दरम्यान दूषण नावाच्या राजाने देखील या राज्यात धुमाकूळ घालायला सुरुवात केली. राक्षसाच्या उन्मादाने कंटाळलेल्या शिवभक्तांनी त्यावेळी शिवाकडे वाचवण्याचे आवाहन केले. त्यानुसार आपल्या प्रिय भक्तांना वाचवण्यासाठी, त्या राक्षसाचा वध करण्यासाठी शिव अवतरले आणि त्यावेळी त्यांनी महाकालाचे रूप धारण करून त्यांनी त्या राक्षसाचा वध केला आणि जनतेला त्याच्या जाचातून मुक्त केले. त्यानंतर उज्जैन महाकाल या मंदिराचा विस्तार राजा विक्रमादित्याने त्याच्या कारकिर्दीत केला. हे शिवलिंग जगातील एकमेव असे शिवलिंग आहे जेथे भस्म आरती केली जाते. भस्म सर पे डाल के चलते हैं सीना तान के, डरता है हमसे वक्त भी, हम भक्त हैं महाकाल.
बाबा हलू नको रे, मला सपोर्ट नको देऊ, तुझं काढ.
हॅलो हॅलो, कृपया नम्रतेची विनंती, घाई करू नका. चेंगराचेंगरीचा प्रसंग या ठिकाणी उद्भवू शकतो. कृपया जो पाठीमागे त्यांना विनंती, सगळ्यांना फोटो काढायला मिळाले, थांबा जरा.
चला मित्रांनो, फायनली आपल्या मुंबईच्या राजाचं पण आपलं प्रथम दर्शन झालेलं आहे.
महाकाल महाराज की जय.
चला निघू आता इकडून, ठीक आहे. प्रथम दर्शन संपन्न झालेलं आहे, आता इकडून डायरेक्ट आपण बाहेर निघू, ठीक आहे. बस मित्रांनो, आपला मुंबईच्या राजाचं पण प्रथम दर्शन आपल्याला झालेलं आहे. ह्या वर्षीची जी थीम होती तर कुठली होती? महाकाल.
महाकाल उज्जैन
येस, महा उज्जैन महाकाल तर ही थीम आहे. तर आता सध्या जे बाकी जे इतर डेकोरेशनचं काम चालू आहे तर सध्या आता अपूर्ण काम आहे तर मी दाखवत नाही आहे, पण आपल्याला याचा लाभ घेता येईल सात सप्टेंबरपासून, परवापासून, बरोबर आहे. प्रदीप आहे, प्रदीप सोनाने आपल्याबरोबर आहे, आपल्या रविभाईच्या ब्लॉगमध्ये नेहमीच दिसतात. हां, काय झालं मग शूट शूट झालं सही आहे भाई. चल चल भेटू, ठीक आहे, चल भाई. चला आता मी पण निघतो इकडून. ॲक्च्युली सूरज पण येणार होता पण सूरजला पण यायला जमलं नाही. गणेश भाईच्या पण म्हणजे त्यांचा पण आहे आपलं घाटकोपरचा राजा, त्याचा पण आगमन सोहळा आजच असतो, तर गणेश भाई पण नसेल आज, ठीक आहे. मित्रांनो पूर्ण जो म्हणजे डेकोरेशन आहे ना तर ते आपलं उज्जैनचं महाकाल मंदिर आहे त्याचं डेकोरेशन आहे, ठीक आहे. तर इकडे आपली शंकर भगवानाची मूर्ती आहे, ठीक आहे. पाहूच आपण पुढे जाऊन. आणि ह्या बाजूला इकडे बघा, ह्या बाजूने बघा उज्जैनचं महाकाल मंदिर आहे. ॲक्च्युली आतमध्ये जो मेन गाभार आहे ना तर त्याचं काम चाललेलं ना, त्याचं काम फिनिश नाही झालं, त्यामुळे म्हटलं आपल्या व्लॉगमध्ये नको कव्हर करायला, कारण जेव्हा सात तारखेला मेन कंप्लीट जेव्हा कंप्लीट डेकोरेशन होईल आणि त्याच्यानंतर जी बघण्यामध्ये मजा असेल ना तर ती वेगळीच असेल म्हटलं. तर मग आपल्याला फक्त जो मंदिरचा म्हणजे कळस आहे आणि जे मंदिरचा बाकी इतर देखावा केला आहे तर तेच थोडंफार दाखवेल, ठीक आहे. बाकी नंतर जर आपण येऊच गणेश चतुर्थीनंतर पण एकदा आपण नक्कीच येऊ, तर तेव्हा प्रॉपर ब्लॉग बनवले तर तेव्हा नक्की बघा पूर्ण डेकोरेशन आणि सर्व काय असेल ते. हे बघा मगाशी मी ॲक्च्युली त्या बाजूनीच एंट्री केली होती, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्याच डेकोरेशनच्या मागच्या बाजूने आपण तिकडे वरती गेलो होतो, ठीक आहे. तिकडून वरतून थोडंफार काही शूट केलं आहे. हे बघा मित्रांनो, जस्ट बाहेर आलो आहे तर पुन्हा डेकोरेशन बघू शकता बाहेर, म्हणजे कसं मस्त लायटिंगचं डेकोरेशन एक नंबर केलेलं आहे, विद्युत रोषणाई. काय बोलतो भाई, झाले का फोटोशूट?
कशी वाटली?
बस मस्त. तर मग मित्रांनो आजचा हा ब्लॉग होता तर हा आपला मुंबईचा राजा गणेश गल्ली प्रथम दर्शनाचा होता. तर ह्या वर्षीचा आपल्याला जो मुंबईचा राजा आहे तर तो महाकाल अवतारामध्ये बघायला मिळाला. आणि जे आपण बाकी सर्व जे डेकोरेशन देखावा पण बघितला तर ते उज्जैनचं जे महाकाल मंदिर आहे तर त्याचा देखावा पण म्हणजे बनवण्यामध्ये आला आहे. मी पण थोडं लेटच आलो ऑफिसमधनं, पण सर्व तरी पण आपल्याला व्यवस्थित सर्व दर्शन झालं, ठीक आहे. मस्त सर्व शूट पण करता मिळालं आणि जो प्रथम दर्शन असतं तर पूर्ण प्रथम दर्शनाचा पण लाभ घ्यायला मिळाला, ठीक आहे. बस आता भेटू आता परत गणेश चतुर्थी नंतर तर आपण तर येऊ तिकडे नक्की भेट देऊ, तेव्हा सर्व व्यवस्थित जरा अजून थोडं व्यवस्थितपणे कव्हर कर करायला मिळालं आपल्याला, ठीक आहे. आणि बस आता इकडून पण निरोप घेतो. आता सध्या वेळ पण झालेली नऊ वाजलेले आहेत, ठीक आहे. तर निघतो आता, कारण ऑलरेडी पण दोन ब्लॉग पेंडिंग आहे तर त्याच्या एडिटिंगमध्ये जास्त टाईम जातो, त्यामुळे हा ब्लॉग मी छोटाच बनवला आणि जास्त काही एडिटिंग नाही केली. आणि बाकी इतर पण काम आहे तर त्यामुळे जरा वेळ नाही मिळाला, तर त्यामुळे बस ठीक आहे. दोन ब्लॉग पेंडिंग आहे ते पण लवकर लवकर टाकायचा प्रयत्न करेन.
ते पण नक्की बघा. बस आता हा व्लॉग पण इकडेच संपवतो मित्रांनो. आता निरोप घेतो, भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया आणि मुंबईच्या राजाचा विजय असो.